नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोल्हापूरवासियांच्या भावना माधुरी हत्तीशी जोडली आहे. तिला परत मिळवण्यासाठी आवश्यक प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने सकारात्मक बैठक गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. ही बैठक वनताराचे सीईओ विहान कर्णी आणि स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्यामध्ये गुप्तपणे पार पडली. याबाबतचा पूर्ण तो खुलासा महास्वामीजी करतील. पुढे बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, माधुरी हत्तीबाबत जनतेची भावना लक्षात घेता यास पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पाडून मार्ग काढावा लागेल. खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी या संदर्भात केंद्रीय वनमंत्री यांच्याशी संवाद साधून माहिती सादर केली असून सुप्रीम कोर्टाकडेही कोल्हापूरकरांच्या भावना सादर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट केले. हत्तीच्या पुनर्प्राप्तीसाठी कायदेशीर प्रक्रिया आणि जनभावना दोन्ही महत्त्वाच्या आहेत. वनतारा संस्थेने माधुरी हत्तीची जबाबदारी घेतली असली तरी सुप्रीम कोर्टाने अंतिम निर्णय दिल्यानंतरच आपणाला प्रत्यक्ष हत्ती मिळण्यास शक्य होईल. वनतारा हे बालहत्तीच्या संगोपनासाठी कार्यरत असलेले केंद्र असून त्यांनी फक्त माधुरीला ताब्यात घेतलं आहे. मात्र सुप्रीम कोर्टापेक्षा ते वरिष्ठ नाहीत. नांदणी मठामध्ये माधुरीचा पूर्वीचा वावर होता. त्यात धार्मिक श्रद्धा आणि जैन धर्मीय भाविकांची आस्था असल्याने हा विषय अधिक संवेदनशील बनला आहे. मात्र यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये, तसेच राजकीय अटॅचमेंट दूर ठेवून केवळ कायदेशीर आणि भावनिक दृष्टीने या विषयाकडे पाहिले जावे, अशी भूमिका यावेळी सर्वांनी घेतली. सुप्रीम कोर्ट, राज्य शासन आणि केंद्रीय वन विभाग यांच्यात समन्वय साधून अंतिम निर्णय घ्यावा लागेल. वन विभागाकडून आवश्यक पत्रव्यवहार सुरू असून तो पूर्ण झाल्यानंतर माधुरीच्या पुनर्प्राप्तीसाठीचा मार्ग मोकळा होईल, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड, भुदरगड आणि राधानगरी तालुक्यामध्ये जंगली हत्तीचा त्रास वाढल्यामुळे त्यावरील उपाययोजनांसाठी एक स्वतंत्र समिती जिल्ह्यात येणार असून नागरिकांना या त्रासातून दिलासा देण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. माधुरी हत्तीबाबतचा अंतिम निर्णय येईपर्यंत सर्वांनी संयम ठेवावा, असे आवाहन करण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक, मठाधिपती व जैन समाज यांची भावना आणि आस्था लक्षात घेऊनच पुढील निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सन्मान्य सगळ्या विषयाचं विश्लेषण सन्मान्य पालकमंत्री साहेब आपल्या समोर करतील.
आज बैठक जी इथे झाली, काय नेमकं या बैठकीतून साध्य झालं? कारण अनेकांची अपेक्षा आहे की माधुरीला या ठिकाणी परत आणा. या बैठकीत काय झालं?
नांदणी मठातल्या गेले चार म्हणजे अनेक वर्षाच्या जे काही परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीनं चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद देणारी घटना पेटाच्या तक्रारीनुसार सुप्रीम कोर्टाने एक निर्णय जो झाला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूरवासियांच्या आणि जैन भाव समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा भावना दुखावतील अशा पद्धतीची सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे जी काही घटना घडली, त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट उद्भवली होती. सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा तीव्र निषेध करत होते. या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्माननीय धनंजय उर्फ मुन्ना महाडिक आणि दुसरे खासदार सन्माननीय धैर्यशील मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबरची सुद्धा वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या सगळ्या संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि नांदणीच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे सीईओ या दोघांची एक बैठक सकारात्मक अशा पद्धतीच्या चर्चा की ज्याचा सर्व संदर्भ हा आपली महादेवी ही जी काय आपला हत्ती आहे की तो आपल्याकडे परत यायला पाहिजे, यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप डोळे लावून आपण बसलेलो आहोत त्यासाठीची चर्चा झाली. या चर्चेमध्ये गेल्या तासभराभराच्या तासाभराच्या चर्चेमध्ये दोन्ही बाजूनं म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या सीईओनी सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली. विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा ज्या वेळेला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हत्तीने आपली सुपूर्द केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे. आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामधले ज्या काही लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा, त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीने इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक युनिट आपण सुरू करू की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणारं जी आपल्याला हत्ती इथं पाहिजे आहे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या की ताबडतोब आपण या सगळ्याच्या बाबतची पूर्तताही करतो. त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे, परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काही संबंध नाही. सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे वनतारातून आपली महादेवी किंवा माधुरी हत्तींची आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काही आवश्यक प्रक्रिया पार करायला पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्वतोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिलेत की ज्याचा उपयोग आपल्याला होईल. आता भाग आता आता भाग दुसरा आहे की या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदी मठाचा जो हत्ती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे.
म्हणजे महादेव परत परत येणार म्हणायचं काय?
सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशीनंतर सकारात्मक पद्धतीनं शासनाचं अफिडेविट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू. कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वन वनमंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काय महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे, आपल्या नांदणी मठामधला पूर्वीपार जो काही परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीने शक्तीने आपण प्रयत्न करूया. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही, जनभावने इतकीच लीगल प्रोसेस महत्वाची आहे आणि ती लीगल प्रोसेस करणं गरजेचं आहे. एका बाजूला ती लीगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारानं सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीनं तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही, याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेविट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळं आपल्याकडं आपला हत्ती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करण्यामध्ये जे काय आपण प्रयत्न करतोय ती यशस्वी होते.
साहेब, दोन गोष्टी या दोन ती वनतारा परत देण्यास तयार आहे का लिगल प्रोसेस करून?
निश्चितपणानं तयार आहे. खरं तर त्यांना इकडे आणण्यामध्ये ज्या पद्धतीने एका बाजूला धैर्यशील माने, दुसऱ्या बाजूला धनंजय महाडिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते. तसं बघायला गेलं तर त्यांनी इकडे येण्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न एवढ्यासाठीच होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा जी काय आपली इमोशनल अटॅचमेंट आहे त्या इमोशनल अटॅचमेंट प्रमाणे कोल्हापूरवासियांना अपेक्षित असणारा निर्णय मिळाला पाहिजे. तो निर्णय मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरुवात झाली. फक्त it's a legal process, त्यामुळे ह्या लीगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदणी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हत्ती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली.
कोल्हापूरकरांच्या समोर वनतारा बॅकफूटवर आलं असं म्हणायचं का?
वनतारा मुळातच फ्रंट फुटवर नव्हतं. वनतारा हे बाल संगोपन केंद्र असतं, तशा पद्धतीचं हत्ती संगोपन केंद्र आहे. त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही. सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठे ठेवावा, त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वनतारा. याच्यापेक्षा या वनताराला याच्यामध्ये काही महत्व नाही, त्यांचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट मोठा आहे आणि केंद्र शासन निश्चितपणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं, विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत, अनेक वर्ष नागपंचमीचा जो काय बत्तीस शिराळ्यातला जो काय आपण सगळेजण नागपंचमीचा उत्सव होता तो बंद होता, परंतु केंद्र शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं मागच्याच याच वर्षी नागपंचमी पूर्वीप्रमाणेच इथं सुरू झाली. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय आहे तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार आहोत.
साहेब, आपल्या मतदारसंघात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.